हा कोलंबीचं कालवण, हे माकलीचं कालवण बघा. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, कोकणात राहणारा, कोकणवर प्रेम करणारा, कोकणाच्या मातीवर प्रेम करणारा, आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रेम करणारा. कसं आहे की मी आपल्या या निसर्गाबरोबर किंवा आपल्या या सणसमारंभाबरोबर आपल्या या कोकणी जे खाद्यपदार्थ आहेत किंवा आपल्या महाराष्ट्रीयन जे खाद्यपदार्थ आहेत त्यांच्यावर देखील असे नितांत प्रेम करत आहे. तर कसं आहे की आजचा हा ब्लॉग बघा, तुम्ही घरात आहे असं वाटतं. हो, घरातच आहे मी, किचनमध्ये आहे. डायरेक्ट किचनमध्ये कसा, तर तुम्हाला मी सांगतो की आज मी जेवण बनवणार आहे. नॉर्मली म्हणजे मी कसं आहे की रेसिपीच्या व्हिडिओ वगैरे टाकत नाही आणि ही रेसिपीचे व्हिडिओ नाही आहे. तर बरेच दिवस झाले काहीतरी एक कंटेंट पण नाही माझ्याकडे सध्या, कारण सध्या बऱ्याच म्हणजे एक हा जो आपला जूनचा आणि मेचा पट्टा आहे, भरपूर उकाडा वगैरे आहे, त्याच्यामुळे कुठे बाहेर पण जायला भेटत नाही. कोळंबी आहे आणि ही माकली आहे. तर कसं आहे की ऋषाली मस्त साफ वगैरे करून ठेवलेली आहे, म्हणजे मस्त मदत करून ठेवली आहे. आणि ती पापड लाटण्यासाठी, म्हणजे आता आगोडची तयारी होतो ना पापड वगैरे, त्यासाठी केलेली आहे. तर आता मी सुरुवात करतो. मी मसाले बनवायला घेतो. त्यासाठी बघा मी दगडी खलबत्ता वगैरे घेतलेला आहे. आणि आजकाल कसं आहे की मिक्सरच्या दुनियेमध्ये यांचा विसर पडला आहे लोकांना, परंतु मी हे घेऊन आलो आहे कारण मला ह्याची चव आवडते. कारण मी म्हटलं ना तुम्हाला की मी कोकण संस्कृतीवर प्रेम करणार आणि खाद्य संस्कृतीवर प्रेम करणार आणि महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीवर प्रेम करणार. म्हणजे जरी मी कोकणातला असलो तरी मी अखंड महाराष्ट्राचा आहे, अखंड भारताचा आहे. हे बघा, आला लसूण मिरचीची पेस्ट करतो मस्त. लाल मिरच्या म्हटल्या तर त्या आरोग्यासाठी खूप छान असतात. चला आता आला लसूण आणि मिरचीची मस्त पेस्ट करूया. बघा मस्त अशी पेस्ट झालेली आहे. आता ही पेस्ट मी आता पण तुम्हाला मी एक सांगतो की मिरची ही नेहमी टाकताना ना काही जण काय करतात, तुकडे करतात आणि टाकतात, पण तसं नका, नेहमी ती पेस्ट करून टाकावी. म्हणजे तुम्ही खलबत्त्यात करा किंवा मिक्सर करा. तर ही जी आला लसूण आणि मिरची पेस्ट आहे तर ही दोन कालवणांसाठी आहे. नेहमी मिरचीची पेस्ट करत जा. आणि मी असं सांगत नाही की खलबत्त्यात वाटा म्हणून, मिक्सरात वाटा तरी जमेलच, असं काही नाही. पण मला जे आवडतं ते मी मी आता मला खलबत्त्यात आवडलं म्हणून मी खलबत्त्यात करतो. जाऊया पुढे, आणखी मसाला एक करायचा आहे आपल्याला. तो मसाला म्हणजे फारच आता प्राचीन होत चालला आहे, प्राचीनच म्हणावं लागेल त्याला, कारण बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये काय अपवाद होतो काय माहिती नाही. चला बघा, खोबरा भाजलेला आहे आणि एक मिरची घेतलेली आहे मी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हा आपला आहे वाटण, म्हणजे आमच्या आगरी भाषेत त्याला वाटला म्हणतात. आणि हा आपला एक मसाला बनवणार आहे. कसं की हा मसाला जो आहे ना तो आता कालबाह्य झालेला आहे. चला तर मी तुम्हाला वाटून दाखवतो. आणि वाटण्यासाठी मी आज पाटा घेतलेला आहे. बघा, पाटा वरवंटा समोर दिसत आहे. आजकालच्या मिक्सरच्या जमान्यामध्ये आपला पाटा मात्र कालबाह्य झालेला आहे, जवळजवळ प्राचीनच झाला आहे असं समजूया. कसं आहे की राहू द्या, वेळेनुसार बदल होतो, परंतु मला खरं सांगतो की खरी चव ही पाट्यावरच येते. आपला मस्त मसाला बनवतो. त्यामध्ये वाटताना मिरची घ्यायची, कोथिंबीर घ्यायची. कसं आहे की आपण मगाशी पेस्टमध्ये मिरची घेतलेली आहे, परंतु वाटण करताना जर मिरची एक किंवा दोन घ्यायच्या किंवा आपण जे प्रमाण घेतो त्याच्यापेक्षा दोन मिरच्या तरी घ्यायच्या, परंतु मी एक घेतली कारण लवंगी मिरची असल्यामुळं. आणि त्याच्यामुळे काय होतं की जो खोडा आपला खोबऱ्याचा जो गोडसरपणा आहे तो मिरचीमुळे निघून जातो आणि मस्त असा झणझणीत असा वाटण आपलं होतं. आणि कोथिंबीर घेतल्याने वाटणाला एक विशेष रंग पण येतो आणि चव पण येते. पाणी टाकलं आहे. खऱ्या अर्थाने एकेकाली म्हणजे काय म्हणाला म्हणावं की एकेकाली या मसाल्याला म्हणजे या वाटण्याला म्हणजे हा जो वाटला आहे त्या वाटल्याला फार अशी चव असायची असायची म्हणजे आहेच. आणि त्याचं मुख्य कारण असं असायचं की आता ग्रेव्हीच्या जमान्यात हा आपला मात्र अस्तित्व गमावून बसला आहे. कारण आजकाल काय करतात की खोबरा टाकला जातो वाटणामध्ये म्हणजे आपल्या कालवणामध्ये, पण तो कसा टाकला जातो तर खोबरा आणला जातो, भाजला जातो आणि त्याची पेस्ट बनवून म्हणजे त्याला कुटून आपल्या फ्रीजमध्ये ठेवतो आपण. त्याच्याने काय होतं की आपल्याला कधी लागलं की आपण त्या दिवशी काढा, त्याच्याने कसं होईल माहिती आहे का की चव येत नाही परंतु कलर पात्र येतो, बस तेवढाच येतो. चव अशी हवी तेवढी येत नाही. कारण वयाच्या बाराव्या वर्षापासून मी जेवण बनवतो, तेव्हा पूर्वी पाटा वरवंटाच असायचा आणि असाच प्रकारचा मसाला जो असायचा तो मी आपल्या कालवणामध्ये टाकायचो. बघा आपला जो आपला वाटण आहे म्हणजे तो खूप छान असा झालेला आहे. आमच्या भाषेत त्याला वाटला म्हणतात. तर आता कसं आहे की तो शब्द जास्त प्रचलित नसेल, कारण गोष्ट अशी झाली आहे की मी म्हटलं ना की हा मसाला आता कालबाह्य होत चालला आहे, पाटा वरवंटा कालबाह्य होत चालला आहे, पण मी घेतला आहे कारण मला आवडतं म्हणून. मसाला तयार झाला आहे, त्याला गोला करायचा पूर्ण. हा धुतला की हा पाणी पण घ्यायचा हो, पाणी टाकायचा नसेल तो आता चव ओरिजिनल घालवणार तुम्ही. आता तो आणखी किती पाणी घ्यायचं हे तुमच्यावर आहे. पातेला घेतलेला आहे आणि एक टोमॅटो कापला आहे, बटाटा कापला आहे आणि ही बघा साफ केली मासली आहे. एकीकडं आपली ही आहे एक माकली आहे आणि हे आहे कोलंबी आणि आपला जो आपला लागतो ते हळद मसाले वगैरे आणि तेलाची किटली. सर्व डिटेलमध्ये सांगायला काय होतं की रेसिपी चॅनल नाही, एक ब्लॉग म्हणून आहे की काही गोष्टी ज्या असतात ना तर त्या करायला मला मजा येते. तर आपण नेहमी मजेत दाखवतो ना, कारण कसं आहे डोंगराला भेट दिली मजा येते, गडकिल्ल्यांना भेट दिली मजा येते, तसंच काही जेवण बनवायला देखील मजा येते. आणि असे फुडिंग ब्लॉग टाकत जाईन मी. म्हणजे हे रेसिपी नाही आहे, रेसिपीसाठी आपलं वेगळं चॅनल आहे, ते आपण लवकर लवकर ग्रोथ देखील करू. तर आपण काय करणार आता सध्या फक्त आणि फक्त म्हणजे आपली मजा दाखवायची, मजा दाखवण्यासाठीच हा आपला चॅनल आहे. तर आता आपण पुढे जाऊया, आता बनवायला घेऊया. आता याच्यामध्ये आपण हळद पाहिली, मसाला पाहिला, गरम मसाला आहे, हा धना पावडर, मीठ आहे, राई वगैरे जिरा आहे. पण राई जिरा मी काय टाकणार नाही, पण मसाल्याचा डबा आहे म्हणून दाखवलेला आहे, कारण रेसिपी चॅनलला हे तुम्हाला माहिती आहे ना, मजा म्हणून दाखवतो मी. चला आता गॅस पेटवलेला आहे, चला पातळी ठेवूया. मग बघा आपण आता मस्त तेल घातलंय. चला आता आपलं मस्त तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे सर्वप्रथम गॅस थोडा कमी करतो. चुलीवर करत असलं की टेन्शन आहे, चुली डायरेक्ट हे करता येते. आता आपण टाकूया तिरफळ. हां, फोडणीचा आवाज आला ना, आणि धक्केदार फोडणी. चला टाकूया टोमॅटो. चला आता आपले मसाले टाकूया मस्त. ही आपली हळद आहे, आपला मसाला आहे, हा थोडा गरम मसाला, धने पावडर, हा मस्त हा मसाला घोटून घेऊया आपण चांगला. कसं आहे की याच्यामध्ये मी आता तिरफल टाकलेलं आहे. तिरफल म्हणजे तुम्हाला माहिती असेल, बघा तुम्हाला दाखवतो पाहिजे तर आपल्या मसाल्यामध्ये नेहमी असतं. तर तुम्हाला एक सांगतोय बघा, हे तिरफल आपल्या आपले जे खडे मसाले असतात ना त्याच्यामध्ये असतो. तर तुम्हाला या मसाल्याचं मी सांगतो खरं की या तिरफलमुळे काय होतं की आपल्या कालवणाला चव येते. म्हणजे नेहमी नॉनव्हेजमध्ये तिरफल हा नेहमी वापरावा. जसं चिकनमध्ये आपण टाकायला गेलो की चिकनमध्ये ऑलरेडी म्हणजे आपल्या चिकन मसाल्यामध्ये किंवा मटन मसाल्यामध्ये तिरफल असतोच समजा, त्याच्यामुळे त्याचा अपवाद नाही. पण मासलीमध्ये नेहमी टाकायचं आणि त्याचं प्रमाण असं पण सांगतो, टाकलं तर आपलं दोन ते तीन टाकायचं, कारण कसं जास्त टाकलं की तसा उग्र वास येतो. मसाला मस्त शिजून घेऊया. आता आपण टाकणार आहोत बटाटा. बऱ्याच वेळा मी एक हास्याचा विषय ठेवतो की तुमच्या रेसिपीमध्ये नेहमी बटाटा पाहायला मिळतो. तर मित्रांनो मी खरं सांगतो की हसण्याचा विषय नाही आहे. कसं आहे की प्रांतानुसार रेसिपी असते. ज्याप्रमाणे तुम्ही जर तलकोकणामध्ये गेला की तिथे सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओला खोबरा वापरला जातो, कोकम वापरला जातो, तसा कोकम आमच्याकडे देखील वापरला जातो, असं काही नाही. आणि जर बऱ्याच ठिकाणी गेलो की काही ठिकाणी कांदा लसूण मसाला होतो. म्हणजे प्रांतानुसार जसं जशा रेसिपी आहेत ना त्याप्रमाणे पदार्थ टाकले जातात. आणि विशेष म्हणजे काय की आता आमच्याकडे सांगू कोलबीच्या कालवणामध्ये आता ही जर खाडीतली कोलबी असते त्याच्यामध्ये मी वांगं टाकलं असतं, परंतु आता मी बटाटा टाकतो, एक पूरक पदार्थ म्हणून बटाटा टाकला जातो. आणि बटाट्याचा म्हणजे खूप छान असा चव लागते. आता आपण टाकणार आहोत जो आपला मसाला केला होता वाटण, तो वाटण टाकणार आहोत. खऱ्या अर्थाने आपलं अस्तित्व गमावून बसलेला हा वाटण आज आपल्या रेसिपीमध्ये दिसतोय. कसं वाटतंय? रेसिपी नाही, आपल्या ब्लॉगमध्ये दिसतंय. सध्या रेसिपी चॅनल नाही, ते मी दोन कालवणांचा बनवलं ना, छान असं टाकलंय.
वास मस्त आलेला आहे. आणि आत्ता आपण टाकलेली आहे ती कोळंबी. काय की मला देखील जेवण बनवता येतं हे मला जरा दाखवायचं आहे, कारण आम्हाला ट्रेकर लोकांना जेवण बनवता आलंच पाहिजे. कारण कुठे बाहेर जर वगैरे गेलो कॅम्पिंगला वगैरे तर जेवण बनवलं पाहिजे. अजून कॅम्पिंगचे व्हिडिओ बनवलेत नाही मी, पण बनवणार बऱ्याच वेळा करणार, पण अजून काही गोष्टी आहेत, अपवाद आहेत त्याला. आयुष्य खूप आहे आपल्याला, आयुष्य सुंदर बनवायचं असतं आपलं. आपलं आवडेल ती गोष्ट करायचं. आता मी जेवण बनवतो बघा. तसा माझा मित्र पण एक आहे आशीर्वाद म्हणून, तो पण चांगले असं पकोडे वगैरे चिल्ली वगैरे बनवतो मस्त. कसं की आपली आज आपण kolambi Rassa बनवणार आहोत, म्हणून पाणी टाकतो आपण. बघा मी एक ग्लास टाकलं नाही, तर जवळजवळ मी अडीच ग्लास पाणी टाकलं, अडीच ग्लास. हसत असाल तुम्ही मला, एवढं पाणी कधी, पण सांगतो हा kolambi Rassa आहे. आणि कसं आहे की कमी पाणी टाकलं आणि मध्ये जर पाणी जर आणखी आटलं तर, आणि जर डबल जर आपण पाणी टाकायला गेलो तर काय होईल की चव निघून जाते. म्हणून एकदाच पाणी टाकायचं, आपलं किती लागेल तेवढं, जेवढा रस्सा पाहिजे त्याच्यापेक्षा थोडं जास्त टाकलं म्हणजे थोडं आटलं तरी हरकत नाही आहे, कारण ओरिजिनल रसाची चव राहते. चला आता आपल्या चवीनुसार मीठ. काय की आता या मिठामध्ये देखील मला बदल करावा लागेल, आग्रावरची मीठ घेऊन यायला लागेल मला असं वाटतं, कारण <laughs> या मिठाने पूर्ण सगळं हेच झालं आहे. आता आपण देऊ याच्यावर मस्त असे झाकण, थोड्या वेळात बघू. हां, आता आपण काय करू माहिती आहे की आपल्या आता माकलीचं कालवण बनवायचं आहे ना, म्हणून आता आपण ही जी कालवणाचा टोप आहे तो आपल्या दुसऱ्या शेगडीवर म्हणजे दुसरा जे फ्लेम आहे तिथे आपण शिफ्ट करू मस्त. हां, थोडं पाणी होतं म्हणून बघायला झाला, तर मस्त कालवण बनवतो की नाही. हां, मस्त आपलं तेल तापलेलं आहे कडकडीत अगदी. चला गॅस कमी करूया, नाहीतर मग परत आपली फोडणी करपायची. हां बघा, आता टाकूया परत टोमॅटो, हळद, मसाला. कसं आहे, उत्कृष्ट ब्लॉगर बरोबर उत्कृष्ट एक शेफ देखील आहे मी. <laughs> उत्कृष्ट नाही हो, साधा शेफ आहे म्हणजे. ही आपली हा आपला थोडा गरम मसाला, म्हणजे कसं आहे की मसाला एकदा टाकला की आपला प्रश्न मिटतो. तर मस्त मसाला याच्यावर तर घोटून घेऊया मस्त आपला. आणि आत्ता याच्यामध्ये टाकू आपण आपला वाटण. छान असा वाटण टाकूया.
का की बहुतांश ठिकाणी म्हणजे वाटण नंतर टाकलं जातं. तर समजा सांगतो तुम्हाला, भाजी असते ना तर भाजीला नंतर वाटण टाकलं तर जमतं, परंतु कालवणाला नेहमी पहिल्यांदा वाटण टाकायचं, कारण ते जे वाटणाचं जी चव असते ती कालवणामध्ये आतमध्ये घुसली जाते. फोडणीला वास मस्त आला ना की समजा समजा हे आहे. त्यामध्ये आपण माकली टाकलेली आहे मस्त छान अशी. ओके, तर आपण परत एकदा चवीपुरतं मीठ टाकूया. परत एकदा नाही म्हणजे या कालवणामध्ये टाकूया. अरे हा, एक चुकी झाली माझी, ती म्हणजे तिरफळ टाकण्याची. पण राहू दे, ते फोडणीमध्ये टाकावा वरती टाका, पण तिरफळ नेहमी टाकायचं. आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाही आहे, कारण पूर्ण आपल्याला वाफेवर बनवायचं आहे ते, अगदी चिकनसारखं मटनसारखं, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं. जसं आपण कालवा बनवतो तसं तसं ऑलरेडी पाणी असतं आणि ते पाणी सोडलं जातं. बघा आपण दिसेल आपल्यासमोर झाकण देतोय आणि करपू नये म्हणून मी वरती वाफेवर पाणी ठेवतोय. चला आता दोन्ही कालवण आपली रेडी होतील मस्त अशी, आणि थोड्याच वेळात आपण पाहूया. आता आपल्या दोन्ही कालवणांचा आपण जरा एक आरोग्य तपासूया, आरोग्य म्हणजे तर त्यांच्यावर आपण ऑडिट करूया थोडंफार. हां बघा, मगाशी मी एक पण थेंब पाण्याचा टाकला होता, एक पण थेंब, तरी बघा किती पाणी झालं आहे माकलीमध्ये. ओके, तर बाजूला आपला काय आहे, कोलंबीचा रस्सा. हा बघा छान असा रस्सा आहे, वास पण छान सुटलेला आहे. आणि हा आपला तो टाकलेला बटाटा आहे. तुम्हाला मी सांगतो, खरं सांगतो की नवखे जे शिजवणारे आहेत, म्हणजे नवीन कोण शिजवणारे आहेत ना, त्यामुळे सांगतो की बटाटा टाकल्याचा एक फायदा असा होतो की बटाटा शिजला की समजायचा कालवण शिजला. फक्त मटन चिकनमध्ये सोडून, हो मटन चिकनमध्ये नेहमी चिकन चेक करावं, कारण कसं होतं मटन चिकनमध्ये बटाटा शिजतो आणि कधी कधी चिकन मटन कच्चं राहतं, तर मी तसं नका करत जाऊ. पण चिकन लवकर शिजतं बटाट्याच्या अगोदर. ते आपलं आहे माकलीचं कालवण. बघा पाठीमागं चालू सुद्धा लवकर शिजलं आहे असं वाटतं. हो छान असं शिजलेलं आहे. समजलं लगेच वासावरनं किंवा चाखून तुम्हाला लगेच समजेल, पण मी माझ्या नेहमी शिजवण्याच्या अनुभवाप्रमाणे करणार. चला त्याच्यामध्ये मस्त आपण आता कोथिंबीर पेरूया, छानपैकी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. बघूया हा कोलंबीचं कालवण, वा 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 वा. हे पण कालवणाचा ऑडिट करूया थोडं. चला कालवण झालेलं आहे, वासानं समजतं. बघा मगाशी किती पाणी टाकलं होतं, एवढं आठवलं मी, कारण कोलंबी रस्सा आहे. थोडं पाणी टाकलं असतं, आटलं असतं, परत पाणी टाकलं असतं, चव गेली असती. म्हणून आता आपण परत याच्यावर कोथिंबीर पेरूया, गॅस बंद करूया. हां, आपला एक मित्र आहे आर आर म्हात्रे म्हणून, तर त्यांचे जे काका आहेत, म्हणजे त्यांचे वडील आहेत, अण्णा म्हणतात त्यांना, त्यांनी मागे कालवांची रेसिपी अपलोड केली होती. छान अशी कालवण मस्त शिजलेलं आहे, दोन्ही कालवण मस्त छान छानपैकी कालवण शिजलं आहे. आ लाजवाब झायका पटना.
चला तर आपलं आता जेवण तयार आहे आणि मस्त छान असं आहे. चला जेवूया आता मस्त. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसं आहे की आता पावसाळा येत आहे, निसर्ग तर आपल्या आता सोबतच आहे, निसर्गाचे व्हिडिओ वगैरे मस्त छान येतील आणि मेन म्हणजे काय की वल्गन देखील येईल किंवा मुठे देखील येतील, तेव्हा रेसिपी मी नक्कीच दाखवत जाईल, म्हणजे जेवण आपण कसं बनवतो ते दाखवत जाईल. थोडाफार तरी फुडिंग ब्लॉग बनवत जाईल, फुडिंग ब्लॉग हो, फुडिंग रेसिपी नाही. तेव्हा परत एकदा सांगतो की व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि आता हा व्हिडिओ मी संपवतो. धन्यवाद.